अंबाजोगाई पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा मुकुंदराज सभागृह येथे संपन्न झाली. या वार्षिक सभेस संबोधन करताना बँकेचे संस्थापक अध्यक्ष राजकिशोरजी पापा मोदी.
आणि ज्येष्ठ संचालक प्राध्यापक वसंत चव्हाण सर, माझे दुसरे सहकारी आणि महाराष्ट्र राज्य कापूस पणन महासंघाचे व्हाईस चेअरमन विष्णुपंतजी सोळंके सर, या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय प्राध्यापक प्राचार्य चव्हाण सर वालेकर, त्याचबरोबर ॲडव्होकेट चिखलीकर साहेब, दगडूभाई, त्याचबरोबर प्रकाश लखेरा, अरुण काळे आणि या ठिकाणी उपस्थित असलेले योगेश्वरी नागरी सहकारी पतसंस्थेचे chairman Manik Wadwankar, vice chairman Manojji Lakhera, Yogeshwari मल्टीस्टेटचे chairman Rikab Sheth Solanki, vice chairman Anwar Bagwanji, त्याचबरोबर अल्फलाचे चेअरमन खालेद भाई, व्हाईस चेअरमन हाजी महमूद साहेब, आजच्या या वार्षिक सभेला या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय प्राध्यापक गाठाळ सर, इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य आदरणीय बाबू सर, त्याचबरोबर या सभेला उपस्थित असलेले आदरणीय शांतीलालजी सेठिया, कमलाकरजी कोपले, चंद्रशेखरजी वडमारे, आमचे सहकारी मित्र सुदर्शनजी रापतवार, जगन सरवदे, त्याचबरोबर प्राचार्य प्राध्यापक लोमटे सर, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सन्मान्य सभासद, पत्रकार मित्र, उपस्थित बंधू भगिनींनो, अंबेजोगाई शहरामध्ये अर्थकारणाच्या माध्यमातून आपल्या विकासाला गती मिळाली पाहिजे यासाठी श्री योगेश्वरी नागरी सहकारी पतसंस्थेची स्थापना असेल, योगेश्वरी मल्टीस्टेटची स्थापना असेल किंवा अंबाजोगाई पीपल्स बँकेची माध्यमातून असेल किंवा अल्फला पतसंस्थेच्या माध्यमातून असेल, आपण या ठिकाणी तो प्रयत्न करतोय. या ठिकाणी मी अभिमानाने सांगत की या चारी पाचही संस्थेचे सर्व पदाधिकारी, सभासद यांच्या समन्वयाच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपण ही प्रगती या ठिकाणी साधू शकलेलो आहे. आज अंबाजोगाई पीपल्स बँकेच्या 28व्या वार्षिक सर्व झालेला आहे आणि 31/3/2024 17 कोटी 66 लाख रुपयाचं भाग भांडवल या ठिकाणी वसूल झालेलं आहे. संस्थेचा स्वनिधी हा सुद्धा जवळपास 31/3/23 अखेर 36 कोटी 95 लाख होता, तो 31/3/2024 अखेर 40 कोटी 27 लाख हा झालेला आहे. त्याचबरोबर संस्थेचा राखीव निधी हा सुद्धा 31/3/2023 अखेर 11 कोटी 85 लाख रुपये होता, तो 31/3/2024 अखेर 13 कोटी 76 लाख रुपयाच्या जवळपास आपल्याकडे आहे. आणि बँकेच्या ज्या ज्या ठेवी आहेत त्या 31/3/2024 अखेर 515 कोटी रुपयाच्या ठेवी या आपल्या बँकेत सभासदांनी ठेवलेल्या आहेत. आणि या ज्या काही ठेवी ठेवलेल्या आहेत त्यांचा आपण विमासुद्धा काढून सुरक्षित केलेल्या आहेत. 5 लाख रुपयापर्यंतच्या सर्व सभासदांच्या ठेवी या विम्यानं संरक्षित आहेत. त्यामुळे कुणीही बाकी काही मनात आणण्याची गरज नाही, आपल्या ठेवी या अंबेजोगाई बँकेमध्ये सुरक्षित आहेत. त्याचबरोबर रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार बँकेने गुंतवणूकही केलेली आहे. जवळपास 129 कोटी रुपयाची गुंतवणूक ही आपल्या बँकेने शासकीय रोख्यामध्ये केलेली आहे. त्याचबरोबर सर्व मार्गाने जी काही आपण गुंतवणूक केली ती जवळपास 225 कोटी रुपयाची गुंतवणूक या ठिकाणी आहे. बँकेच्या माध्यमातून जे कर्ज वाटप करण्यात आलेलं आहे ते कर्ज वाटपही जवळपास 327 कोटी रुपयाचं कर्ज आपण बँकेच्या माध्यमातून योग्य त्या लोकांना व्यवसायासाठी, त्यांच्या व्यवसाय वाढीसाठी या ठिकाणी दिलेले आहे. त्याचबरोबर कर्जाची वसुलीसुद्धा या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आपण कसोशीने केलेला आहे. 1/4/2024 या काळामध्ये बँकेने कर्ज वसुलीची मोहीम यशस्वीरित्या राबवली आणि त्या माध्यमातून आज आपला बँकेचा सांगावं लागेल, मागच्या आर्थिक वर्षामध्ये जवळपास 4 कोटी 20 लाख रुपयाचा नफा आपल्याला या ठिकाणी झालेला आहे. त्या नफ्याचं जे विभागणी आणि विनियोजन आहे ते याप्रमाणे: राखीव निधी 25% म्हणजे 1 कोटी 10 लाख रुपये, इमारत निधी 1 कोटी 27 लाख रुपये, लाभांश आपण 9% या ठिकाणी वाटप करायचं या आर्थिक वर्षात ठरवलं, त्यासाठी 1 कोटी 55 लाख रुपये, गुंतवणूक चढउतार निधी 25 लाख रुपये, धर्मदाय निधी 1,50,000 रुपये, सभासद कल्याण निधी 1 लाख रुपये, कर्मचारी कल्याण निधी 1 लाख रुपये, शिल्लक नफा 20,000 2026 रुपये असा एकूण नफा 4 कोटी 20 लाख रुपयाचा आपण या ठिकाणी विनियोजन केलेलं आहे. त्यास आपण या ठिकाणी मान्यता द्यावी अशी आपल्याला विनंती करतो. त्याचबरोबर वैधानिक व इतर लेखापरीक्षण गेल्या वर्षी लाहोटी Kasat and company chartered accountant, Pune यांनी केलं आणि आपल्याला आर्थिक वर्षा स्थापनेपासून ॲडिट वर्ग हा अ मिळालेला आहे. त्यामुळं बँकेची जी काही लेखापरीक्षणाने आपल्याला जी स्थिती दिलेली आहे ती अत्यंत उत्तम आहे. बँकेची आर्थिक स्थिती ही मजबूत आहे. बँकेकडं सेफ डिपॉझिट लॉकरची व्यवस्था आहे. त्याचबरोबर आपण गेल्या आर्थिक वर्षामध्ये दोन ठिकाणी बँकेच्या शाखेसाठी जागा खरेदी केलेली आहे. बँकेची सातारा शाखा जी छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण सुरू केलेली आहे, त्या ठिकाणी आपण जागा खरेदी केलेली आहे. त्याचबरोबर बँकेची दुसरी शाखा चौसाळकर कॉलनी येथे आपण सुरू केलेली आहेत. म्हणजे गेल्या आर्थिक वर्षामध्ये आपण दोन शाखा सुरू केल्या. त्यामध्ये सातारा परिसरातील जागा आपण स्वतःच्या जागेमध्ये सुरू केली आणि चौसाळकर कॉलनीमध्ये सुद्धा आपली जागा आहे. लवकरात लवकर आपली बँक त्या ठिकाणी सुरू होईल. त्याचबरोबर आपण जालना ह्या ठिकाणी सुद्धा बँकेसाठी जागा खरेदी केलेली आहे. पुढील वर्षी आपली शाखा त्या जालन्याच्या स्वतःच्या इमारतीत त्या ठिकाणी सुरू होईल अशी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. त्याचबरोबर बँकेचे जे कर्मचारी वृंद आहेत, जवळपास 160 कर्मचारी या ठिकाणी ग्राहकांना सेवा देण्यासाठी बँकेमध्ये कार्यरत आहेत आणि प्रति कर्मचारी बँकेचा जो व्यवसाय आहे तो जवळपास 5 कोटी रुपयाचा आहे. संचालक मंडळाच्या जवळपास 16 सभा गेल्या आर्थिक वर्षात झाल्या. कर्ज उपसमितीच्या जवळपास 38 सभा झाल्या. कर्ज वसुली समितीच्या जवळपास 12 सभा झाल्या. ॲडिट समितीच्या जवळपास 12 सभा झाल्या. गुंतवणूक उपसमितीच्याही 12 सभा झाल्या. खर्च छाननी उपसमितीच्याही 12 सभा झाल्या. खरेदी उपसमितीच्या 7 सभा झाल्या. कर्मचारी उपसमितीच्या 12 सभा झाल्या. ॲसेट अँड लायबिलिटी समितीच्या 4 सभा झाल्या आणि माहिती तंत्रज्ञान समितीच्या 2 सभा झाल्या. म्हणजे बदलत्या परिस्थितीमध्ये सुद्धा आज ग्राहकांनी आमच्यावर जो दाखवलेला विश्वास आहे तो आमच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. मागच्या काळामध्ये आपण UPIच्या माध्यमातून सेवा सुरू केली. गेल्या आर्थिक वर्षामध्ये म्हणजे महिन्याला दरवर्षी 5 लाख ग्राहक, सभासद, ठेवीदार या UPI सेवेचा लाभ घेतात. आता मराठवाड्यामध्ये पहिल्यांदाच अशी आपण ATMची मशीन या ठिकाणी सुरू करतोय की ज्या ATM मशीनमध्ये तुम्हाला 24 तास पैसे भरता येतील आणि काढता येतील अशा पद्धतीचं ATM deposit machine आपण यावर्षी सुरू करतोय. त्याचं ट्रायल आता सध्या चालू आहे. येत्या काही दिवसामध्ये त्याचं आपण रीतसर या ठिकाणी उद्घाटन करणार आहोत. आणि ही ATM machine जी कॅश डिपॉझिट मशीन ही मराठवाड्यातल्या नागरी बँकेतली पहिली अशी मशीन आहे की जी अंबेजोगाईत आपण सुरू करतो आहे. आज आपण पाहतोय की जिल्ह्यामध्ये असेल, मराठवाड्यामध्ये असेल, अनेक पतसंस्था, अनेक मल्टी स्टेट, अनेक बँका ह्या डबघाईला आल्या. आपले सभासद, त्या ठिकाणचे ठेवीदार आपलं पोट मारून त्या ठिकाणी बचत करतात, त्यांच्याकडे ठेवी ठेवतात, पण आज अनेक ठेवीदार अडचणीत आलेले आहेत. पण अंबेजोगाई पीपल्स बँक असेल, पतसंस्था असेल, मल्टी स्टेट असेल किंवा आपल्या परिवारातील ज्या काही संस्था आहेत या अत्यंत सक्षमपणे त्या संस्था काम करतायत. त्यांच्यामध्ये असणाऱ्या तुमच्या ठेवी त्या अत्यंत सुरक्षित आहेत. अशा अडचणीच्या काळात सुद्धा आपल्या बँकेने मोठ्या प्रमाणात ठेवी गोळा केलेल्या आहेत आणि त्या ठेवी ज्या योग्य कर्जदाराला वाटप करून त्यांच्या कर्जवसुलीचंही काम चांगल्या पद्धतीनं केलं आहे. त्याचंच उदाहरण की गेल्या आर्थिक वर्षात आपला NPA, net NPA हा झिरो होता. म्हणजे अशाच पद्धतीचं काम पुढच्या काळामध्ये करणार आहोत. खऱ्या अर्थानं वार्षिक सर्वसाधारण सभेला सभासदांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली पाहिजे. आपल्या ज्या काही शाखा 20 चालू आहेत त्या माध्यमातून जवळपास 12,000 सभासद आपल्याकडे आहेत, पण त्यापैकी बरेच सभासद हे वार्षिक सभेस उपस्थित राहत नाहीत. मी या व्यासपीठावरून आपल्याला विनंती करू इच्छितो की वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी जास्तीत जास्त सभासदांनी उपस्थित राहिलं पाहिजे, कारण या सर्वसाधारण सभेच्या माध्यमातूनच आपण या सहकारी संस्थेवर नियंत्रण ठेवू शकतो आणि त्यासाठी सभासदांनी जागरूक राहिलं पाहिजे, उपस्थित राहिलं पाहिजे. म्हणजे जे काही गडबड आणि घोटाळा होतो त्याच्यावर सुद्धा सभासदांचं नियंत्रण राहू शकतो. खऱ्या अर्थानं कोणत्याही संस्थेचे संचालक मंडळ हे त्या ठिकाणी विश्वस्त म्हणून काम करीत असतं आणि सभासदांच्या नियंत्रणाने, सर्वसाधारण सभेच्या नियंत्रणाच्या माध्यमातूनच ती संस्था चांगल्या पद्धतीचं काम करू शकते. या ठिकाणी दोन तीन लोकांनी मनोगत व्यक्त केलं, त्यांनी बँकेबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या, त्याबद्दलही मी त्यांचे आभार मानतो. या ठिकाणी कराड साहेबांनी केज येथे शाखा सुरू करावी अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त केली. कराड साहेबाला या ठिकाणी मी सांगू इच्छितो की रिझर्व्ह बँकेकडे आपण प्रस्ताव पाठवलेला आहे. मला वाटतं तो प्रस्ताव पुढच्या वर्षी मंजूर होईल आणि पुढच्या आर्थिक वर्षामध्ये आपण केजला नक्कीच बँक त्या ठिकाणी सुरू करू अशी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. त्याचबरोबर जगताप साहेब असतील, आमचे सहकारी त्या ठिकाणी मसले सर असतील, यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या, आमच्यावर विश्वास व्यक्त केला, त्याबद्दल आपले या ठिकाणी मी आभार मानतो. आणि आजच्या या वार्षिक सर्वसाधारण सभेला आपण सर्वजण उपस्थित राहिलात. आमच्या अंबेजोगाई बँकेवर आपण विश्वास ठेवता, मोठ्या प्रमाणात आपण आमच्या बँकेशी व्यवहार करता. तुमची जी विश्वासार्हता आमच्या बँकेप्रती आहे ती आणखीन जोपासण्याचा प्रयत्न आम्ही आणि आमचे संचालक मंडळ, कर्मचारी हे नक्कीच करू. कर्मचारीसुद्धा आपल्याला जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीच्या सेवा आणि सुविधा देण्याचा प्रयत्न करतात आणि पुढील काळात सुद्धा ते आणखीन चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सुरू करू. नुकतंच आपल्या या बँकेमध्ये नवीन CEO म्हणून धनंजयजी देशपांडे साहेब हेही रुजू झालेले आहेत. त्यांचा गेल्या 40 वर्षाचा बँकिंगमधला अनुभव आहे. त्या अनुभवाच्या माध्यमातून सुद्धा आणखीन चांगले निर्णय घेऊन बँकेच्या सभासदाला, बँकेच्या ग्राहकाला आणखीन चांगल्या पद्धतीच्या सेवा आणि सुविधा देण्याचा प्रयत्न आम्ही पुढच्या काळामध्ये नक्कीच करू. एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो आणि मी माझं अध्यक्षीय मनोगत या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.